अनाकलनीय, अविश्वसनीय, आश्चर्याचा धक्का देणारा निकाल आणि संशयास्पद सुद्धा अशा बऱ्याच चर्चा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाल्या, अजूनही होत आहेत. महायुतीने 288 विधानसभा मतदारसंघांपैकी 230 जागांवर विजयी पताका फडकवली, ज्यामध्ये सर्वाधिक भाजपा 132, शिवसेना शिंदे गट 57 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने 41 जागांवर यश मिळवले. तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागले. यात काँग्रेस 16, ठाकरे गट 20 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा मिळाल्या. या निकालानंतर महायुतीत सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. महायुतीत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला कसा असेल, कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळू शकतात हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहता राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळणार यावरून वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. पण मुळात महाराष्ट्रात किती मंत्री असू शकतात? तर महाराष्ट्रात 43 मंत्री होऊ शकतात. महायुतीत मंत्रिपदाच्या वाटपासाठी निर्णय झाल्याचं समोर येत आहे. या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार 6 ते 7 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद असा महायुतीचा फॉर्म्युला असेल. त्यानुसार सर्वाधिक मंत्रिपदं भाजपच्या वाट्याला जातील. भाजपला एकूण 22 ते 24 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला 57 आमदारांनुसार 10 ते 12 मंत्रिपदं येऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्यामुळे त्यांच्या वाट्याला 8 ते 10 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. पण आता महायुतीत कोणत्या पक्षांमध्ये कोणत्या नेत्यांना मंत्रिपदं मिळेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर भाजपचे संभाव्य मंत्री असू शकणाऱ्यांमधलं पहिलं नाव म्हणजे devendra fadnavis, नंतर चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, राहुल कुल, गणेश नाईक, नितेश राणे या नेत्यांना भाजपतर्फे मंत्रिपद मिळू शकतं. तर शिंदे गटात Eknath Shinde, शंभूराज देसाई, उदय सामंत, गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, राजेंद्र पाटील यड्रावकर, विजय शिवतारे हे मंत्रिपदाचे दावेदार आहेत. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात अजित पवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्रम, आदिती तटकरे, संजय बनसोडे, संग्राम जगताप, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील, सुनील शेळके, माणिकराव कोकाटे या नेत्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. तसंच महायुतीतील काही नाराज नेत्यांना विधान परिषदेवर सुद्धा घेतलं जाऊ शकतं, कारण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधान परिषदेवर असलेल्या आमदारांचा विजय झालाय. त्यामुळे विधान परिषदेच्या 6 जागा रिक्त झाल्या आहेत. भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि प्रवीण दटके हे विधान परिषदेचे आमदार होते. हे नेते आता विधानसभेवर निवडून गेले आहेत. त्यामुळे विधान परिषदेत भाजपाच्या 4 जागा रिक्त झाल्या आहेत. तर शिंदे गटाचे अमशा पाडवी हे विधानसभेवर निवडून आले. त्यामुळे शिवसेनेची विधान परिषदेची 1 जागा रिक्त झाली आहे. तसंच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते राजेश विटेकर हे देखील विधान परिषदेवर आमदार आहेत, पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते विजयी झाले, त्यामुळे त्यांची सुद्धा जागा रिक्त झाली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळालेल्या नाराजांना विधान परिषदेवर संधी देऊन शांत केलं जाऊ शकतं. भाजपचे सर्वाधिक आमदार निवडून आल्यामुळे मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल आणि तेही devendra fadnavis च असतील अशी चर्चा आहे. पण असं होऊ शकतं की महायुतीच्या घटक पक्षांमध्ये मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष विभागलं जाऊ शकतं, पण असं होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री होणार एवढं निश्चित आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.